बांगलादेशमध्ये त्याला कोणी चांगलं म्हणेल का? शक्यच नाही. भारतात तर अशा प्रकाराने कधीच या गोष्टींचं समर्थन होत नाही. जे होतंय ते खूप दुर्दैवी आहे आणि लवकरात लवकर सगळी परिस्थिती निवळून सर्वजण सुखी राहावं हेच भारत नेहमी इच्छित असतो.
पंतप्रधानांनी सेक्युलर कोड बिल बद्दल
एक मिनिट सांगू का?
ताई, आता आपली प- पत्रकार
आता मी राजनीतीत नाही आहे, मी लांबून पाहत असते आणि मला खात्री आहे की आमचे पंतप्रधान किंवा हिंदुस्थानचे सगळे लोक, मी असं म्हणेन, विपक्ष जरी झाला तरी तोही देशहितच पाहणार. त्यामुळे आपल्या शेजारच्या राष्ट्रामध्ये काही गडबड झाली तर त्याची आज आपल्याला किंवा आपल्या कुणालाही लागू नये हे मला असं वाटतं प्रत्येक हिंदुस्थानी व्यक्तीची ही भावना आहे. इथे कुठेही पक्ष विपक्ष येत नाही. आणि या सगळ्या याच्यामध्ये जसं वेळोवेळी कधीही काही झालं होतं तेव्हा पूर्ण हिंदुस्थान सगळं विसरून आपल्या प्रमुखांच्या मागे उभा राहिलेला होता, हे या राष्ट्राचा इतिहास आहे. तसंच याही वेळेला होईल आणि आमचे प्रधानमंत्री ते सगळं चांगलं सांभाळतील असा आमचा विश्वास.
आपण महिलांच्या आपण महिलांच्या याच्याबद्दल बोलताय.
आपली पत्रकार परिषद आहे तिकडे.
Maharashtra Maharashtra
चला, महिलांची स्थिती भारतात चांगली आहे.
नाही, प्रेस आहे तिथे.
तिकडे येणार आहेत ते वेगळे, तुम्ही वेगळे.
ताई, आपण
तिथे प्रिंटवाले येतील.
आ?
आम्ही इलेक्ट्रॉनिक. तिथे प्रिंटवाले.
टीव्ही इथे, प्रिंट तिकडे आहे सर.
तुम्हाला काय सांगू?
ताई ताई आपण जे आलेल्या आहेत कार्यक्रमासाठी, त्या कार्यक्रमाबद्दल थोडंसं.
हां, मी आज आले खरं म्हणजे अहिल्याबाईची तीनशेवी जन्मतिथी हे पूर्ण भारतभर होते आणि ती होत असताना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित होतात.
हा, सर.
ते नागपूरमध्ये या लोकांनी आज जो पहिला कार्यक्रम ठेवला आहे तो मी नाटक खूप वर्षापूर्वी सहज म्हणून लिहिलेलं नाटक आहे मातोश्री म्हणून अहिल्याबाईंच्या जीवनावरती, त्याचा उद्या प्रयोग होणार आहे. आणि मला वाटतं राम शिंदे साहेब येणार आहेत, डॉक्टर महात्मे तो आहेतच, आणि यशवंतराव होळकर जे आज त्यांचे यांचे नातू आहेत, पहिल्या तिसऱ्या यशवंतराव होळकरांचे नातू आहेत ते, तर ते पण कदाचित उद्या येतील. असं हा आजचा एवढाच कार्यक्रम उद्या त्याच्यासाठी मी आले, कारण मीच लिहिलेलं नाटक या लोकांचा आग्रह होता की तुम्ही पाहायला या म्हणून म्हणून आले.
ते कोलकात्याला जो प्रकार घडला, कल कोलकात्याला डॉक्टर मुलीसोबत जो प्रकार घडला,
बाकी हा त्याचा अहिल्याबाईशी मला वाटतं काही संबंध नाही. चला.
नाही, त्या बांगलादेश.